एक नवीन अपडेट आहे. मी दोन हजार सोळापासून डायबिटीस रिवर्सल आणि वजन कमी करण्यासाठी वर्कशॉप घेतो, हे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती आहे. आता हे जे काही वर्कशॉप पूर्वी जे दहा दिवसांचं असायचं ते आता आम्ही फक्त पाच दिवसांचं केलं आहे आणि हे सगळं वर्कशॉप ऑनलाईन आहे. आता ह्या ऑनलाईनचा फायदा असा होतो आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून हे सगळं शिकू शकता, आमच्यासोबत सगळं करू शकता. आता ह्या पाच दिवसाच्या वर्कशॉपची फी तीन हजार रुपये आहे आणि या पाच दिवसाच्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला आम्ही एक स्मूदी पावडर एक फ्री देतो, ही स्मूदी पावडर आहे. त्यानंतर एक तुम्हाला पुस्तिका फ्री देतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढचे तीन महिने रोज उठून आम्ही जे काही तुम्हाला शिकवलं आहे तर त्यासाठी जो काही व्यायाम आम्ही तुम्हाला शिकवला आहे तो रोज उठून आम्ही तुमच्याकडून करून घेतो तीन महिने. म्हणजे कसं असतं ना, सातत्य ही यशाची गुरुकिल्ली असते. कुठलीही गोष्ट जर आपण सातत्यपूर्ण केली तर त्याला रिझल्ट मिळतो. त्यामुळं तुम्ही तुमच्या घरामधून अगदी तुमच्या कम्फर्ट झोनमधून आमची ऑनलाईन बॅच करा मधुमेहाच्या परतीकरणासाठी आणि वजन कमी करण्यासाठी. आणि ही बॅच दर महिन्याच्या सोमवारी सॉरी पहिल्या सोमवारी आणि तिसऱ्या सोमवारी असते. तुम्हाला जी शक्य असेल ती नक्की करा. धन्यवाद.